घटनेची भीती दाखवायला सुद्धा शहाणा माणूस पाठवाव, शहाणा. मनोजदादाला भीती दाखवायला निव्वळ येडपट माणूस पाठवला. त्याच्या अंगात कोट असतो, कोट बरोबर. ऐका ऐका, त्याच्या अंगात कोट असतो, कोट. कोट कोणाच्या अंगात असतो? काळा कोट वकिलाच्या, बरोबर? वकिलाच्या अंगात असतो. मनोजदादाला भीती दाखवण्याकरता, जाती जाती तेढ निर्माण करण्याकरता सरकारनं एक काळ्या कोटाचा कुत्रा महाराष्ट्रात पाठवला. जिकडे तिकडे नुसतं भुंकत राहण्याचं काम. काय नाव त्याचं? काय नाव त्याचं? ते तर परवा दिवशी म्हणत होतं, मनोज जरांगेला मुंबईत येण्यापासून बंदी घाला. मनोज जरांगे मुंबईत आले तर अराजकता माजेल. मनोज जरांगे मुंबईत आले तर सर्वसामान्यांचे त्या ठिकाणी प्रश्न त्या ठिकाणी व्यवस्थित राहतील. मनोज जरांगे मुंबईत आले तर मी खपवून घेणार नाही. मनोज जरांगे मुंबईत येऊ शकत नाही. सदावर्ते, तू, तुझा बाप, तुझा आजा, सगळं खानदान घेऊन ये. मनोज दादा आझाद मैदानावर आणि मराठ्यांच्या हक्कासाठी उपोषण करताय. एक डोळा एकना आणि किधर भी. हा. काय अक्कलच नाही त्याला बोलायची. ते कायम मनोजदादाच्या विरोधात बोलतो. ते पाठीमाग मनोजदादाच्या विरोधात बोललं, मनोज जरांगेला तातडीने अटक करा. विनाकारण जाती जाती तेढ निर्माण करण्याचं काम करते. ते सदावर्ते कसा सुद्धा करा, पण मी महाराष्ट्रातला खऱ्या बोलणाऱ्या कीर्तनकारातला एक कीर्तनकार आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना आझाद मैदानावरून एक विनंती आहे. जय श्रीराम साहेब, तुमचा हिंदुत्ववादी समाज बांधव आझाद मैदानावर आलाय. भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, शिवशाहू फुले महाराजांना मानणारा समाज आझाद मैदानावर आला. तुम्ही या मराठ्याच्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी या. आणि या ठिकाणी कितीही भुंकले तरी मनोजदादांनी सांगितलंय, हा आपला लढा प्रचंड पुढे जोमाने पुढे जाणार आहे. अनेक पर्याय वापरण्यात आले, अनेक षडयंत्र रचले गेले, तरी पण मराठ्यांचा लढा वाघ झुकला नाही, वाकला नाही, खचला नाही. आणि आजही सरकारच्या छाताडावर नाचायला 1 कोटी मराठे घेऊन लढा वाघ मुंबईमध्ये आला आणि मनोजदादाची ताकद काय आहे दाखवली.